दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
गायरान व वन जमिनींच्या हक्कासाठी मालकी हक्कांच्या सातबारा नोंदीसाठी पंधरा ऑक्टोबरपासून बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह. गेल्या तीन दशकांपासून बेघर, भूमिहीन, मागासवर्गीय व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील दगडखाण कामगार, भिल्ल, पारधी व आदिवासी यांनी निवास प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेला भूखंड त्यांच्या नावे करून सातबारा उतारे करावेत यासाठी संघर्ष सुरू आहे. यासाठी दगडखाण कामगार विकास परिषदचे अध्यक्ष श्री बी एम रेगे यांनी शेकडो दगडखाण कामगार व आदिवासी बांधव यांच्यासोबत पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून पुण्यातील वाघोली येथे बेमुदत अन्नत्याग सत्याग्रह आयोजित केला आहे.
आहे. उद्या सुरू होईल, सुमारे अकराच्या सुमारास उद्या सुरू झालं आंदोलन. तर हे आंदोलन आम्ही जोपर्यंत आमच्या नावाने सात बाराच्या नोंदी होत नाही तोपर्यंत आपण उठणार नाही अशा प्रकारचा निर्धार आहे आणि आपण सर्वजण यासाठी सहकार्य करावं अशी आमची कळकळीची विनंती आहे.
खाण कामगार, पारधी समाज आणि आदिवासींनी मिळून जेव्हा सहा दिवस सत्याग्रह केला, क्योंकि ऑक्टोबर महिना आम्ही विश्वास करतो महात्मा गांधीजीचा महिना आहे आणि दोन हजार अठराला शासनाने आमचा प्रस्ताव मंत्रालयाला पाठवलं आणि तिथे आम्हाला यश आला. आम्हाला एक गुंठ्याची मागणी असताना ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडेने दीड गुंठ्यापर्यंत जमीन देण्यात यावी असा जे शासन निर्णय खाली पाठवलेला आहे त्याची आजपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. आणि आता पण ऑक्टोबर महिन्यामध्ये आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आमचे खाण कामगार, महिला संघटना आणि आदिवासी, त्याचबरोबर पारधी जे आहेत रस्त्यावर राहणारे, भीक मागून पोट भरणारे, ते सगळे मिळून आम्ही ज्या सत्याग्रहाला उद्यापासून बसणार आहोत ते आपला विशेषकर आम्हाला आपण म्हणतो ना तिसरा डोळा, तर ते तुम्ही आहात पत्र पत्रकार सगळे बंधू भगिनी. तर तुमच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही जेव्हा शासन आणि प्रशासनापर्यंत आमचा प्रश्न पोहोचवलं तर आम्हाला नक्की विजय आणि यश मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे. जिंदाबाद.
ॲडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण असंघटित कामगार विकास परिषद, महाराष्ट्र.
गेली तीस वर्षापासून गायरान जमिनीवरती राहणारे दगडखाण कामगार, भिल्ल समाजाचे, पारधी समाजाचे असे आदिवासी वर्ग यांना त्यांच्या नावाने सातबारा करावा आणि त्यांचा जमीन हक्क शासनाने द्यावा यासाठीची लढाई चालू आहे. किंबहुना एकेकाळी कायदा होता, परंतु शासन निर्णय होता, तो शासन निर्णय दोन हजार अठरामध्ये झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी प्रशासनाकडून करण्यामध्ये हलगर्जी होत आहे आणि ह्या हलगर्जीच्या विरोधामध्ये निषेधामध्ये उद्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून वाघेश्वर नगर वाघोली येथील मोठ्या मैदानावरती सुमारे शेकडोच्या संख्येनं दगडखाण कामगार आणि आदिवासी वर्ग हा अन्न त्याग सत्याग्रहाच्या हत्यार उसपून त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. किंबहुना आमची आशा आहे की ह्या आंदोलनाने प्रशासनाने दखल घ्यावी आंदोलनाची आणि त्यातून तीव्रतेला स्वरूप देण्या देऊ नये प्रशासनानं, अशी आमची प्रशासनाला विनंती आहे.
मागण्या मान्य नाही.